डॉ. सी. एम. मेहता कन्या विद्यालयात स्वर्गीय शिवाजीराव आनंदराव संधान यांच्या स्मृतिदिनानिमित्त संजीवनी शुगर केन ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष परागजी संधान यांनी केले विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व साहित्य वाटप. तसेच स्वर्गीय दगडू महाराज उपाध्ये यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पत्नी श्रीमती कमलाबाई उपाध्ये तसेच सौ मधुबाला श्याम उपाध्ये डान्स टीचर, त्याचप्रमाणे चार्टर्ड अकाउंटंट सौ श्वेता योगेश कोठारी या दानशूरांनी विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. सदर कार्यक्रमाचे नियोजन हे ज्येष्ठ नागरिक संघ, ज्येष्ठ महिला समिती यांनी केले. अध्यक्षा सौ सुधा कैलास ठोळे, ज्येष्ठ महिला समिती. अध्यक्ष रजनीताई जुगराथी, कार्याध्यक्ष विजय बंब, उपाध्यक्ष दत्तोपंत कंगले, सचिव उत्तमभाई शहा योगाचार्य. यावेळी डॉक्टर विलास आचारी हेही उपस्थित होते. यावेळी कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ धनक मॅडम, श्रीमती उज्ज्वला म्हस्के, पर्यवेक्षिका सुनीता पवार, पर्यवेक्षक प्रभाकर आभाळे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय अरुण बोरनारे यांनी केले. सूत्रसंचालन ललित जगताप यांनी केले. तसेच सहाय्यक मनोहर म्हैसमाळे, माधुरी हरिदास, कविता निकम, मेहरखाम मॅडम उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतर्क चोवीस तास न्यूज वृत्तवाहिनीकरिता रहीमखा पठाण, कोपरगाव. धन्यवाद.